नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा आपल्या Baliraja agro industry या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघतोय स्ट्रबल मोड. हा किसान क्राफ्ट कंपनीचा स्ट्रबल मोड पेट्रोल इंजिनवरती आहे. बघू शकता, हा आपल्या बागामध्ये गवत कटिंगचं काम करतो, म्हणजे ब्रश कटरसारखं काम करतो. हा पूर्णतः बागामध्ये एकदम बारीक अशा प्रकारे गवत बुडापासून कटिंग करण्याचं काम करतो. हा मोसंबीमध्ये आता बघताय तुम्ही ड्रॅगन फ्रूटमध्ये हा लाईव्ह डेमो आपण या मशीनचा देतो. ड्रॅगन फ्रूटमध्ये म्हणजे जास्त झालेलं गवतसुद्धा अगदी कमीत कमी म्हणजे बुडापासून एक अर्धा इंचापर्यंत हा ब्रश कटरसारखा मशीन एकदम सहजरित्या कट करतो. याला दोन सिंगल ब्रेक टर्निंग आहे, जो की चालवायला एकदम सोपा जातो. हा किसान क्राफ्ट कंपनीचा मॉडेल येतो मित्रांनो, स्ट्रबल मोर म्हणून. याचं हिरव्या गवतासाठीच तर काम होतंच, तसेच वाळील म्हणजे वाळील पाचोळ्याचं सुद्धा आपण चुरा करू शकतो. जसं की आपण आता समोर बघतोय की ह्या व्हिडिओमध्ये बघा, हा आपण व्हिडिओ घेतला होता पैठणमधला. तर हा व्हिडिओमध्ये एकदम ऊसाचं पाचट एकदम बारीक करण्यासाठी म्हणजे कंपोस्ट खत तयार करण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो. त्याचबरोबर गव्हाचा काठ सुद्धा हे मशीन चुरा करू शकतंय. आता बघा, हे गव्हाचं काठ चुरा करण्यासाठी पण आपण हे मशीन दिलं होतं मित्रांनो. हा बघून घ्या, एकदम बारीक अशा प्रकारे गव्हाचा काठ चुरा करून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्या Baliraja agro industries या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मशीनवरती एक हजाराचा डिस्काउंट घ्या. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि एक हजाराचा डिस्काउंट घ्या.